राज्यात महायुतीचा सरकार स्थापन झाल्यापासूनच महायुतीत अंतर्गत धुसफूस सुरूच आहे. त्यातच पालकमंत्री पदावरूनही नाराजी नाट्य सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांची जवळीक वाढत असताना एकनाथ शिंदेंना दूर लोटलं जात असून 2 महिन्यात राज्यात राजकीय भूकंप होईल असा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला. याआधीही शिंदेंची भाजपकडून कोंडी होत असल्याच्या चर्चा राज्याच्या राजकारणात रंगल्या होत्या. एकनाथ शिंदे हे एका मंत्रिमंडळ बैठकीला अनुपस्थित होते. त्यानंतर त्यांनी एका कॅबिनेटला ऑनलाईन पद्धतीनं हजेरी लावली होती. शिवाय दादांच्या उपस्थितीतील ठाणे मुंबई डीपीडीसीच्या बैठकीलाही ते अनुपस्थित होते. आपत्ती व्यवस्थापन समितीच्या बैठकीलाही ते हजर नव्हते. भाजपकडे 132 तर अजित पवारांकडे 42 आमदार. एकंदरीत शिंदेकडून केलं जाणारं दबावाचं राजकारण पाहता फडणवीस हे अजित पवारांसोबत जुळवून घेण्याची शक्यता आहे. शिंदेच्या वाढत्या दबावापुढे न झुकता फडणवीस अजित पवारांना सोबत घेऊन शिंदेंना दूर लोटणार की शिंदेंनाही सोबत ठेवणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.